नमस्कार, एक्सप्लोर विथ रवीना माझ्या या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत खमंग, कुरकुरीत आणि बाजारात मिळते तशी Perfect शेंगदाणा चिक्की. ही चिक्की बनवणं खूप सोपं आहे, फक्त योग्य पाक तयार झाला पाहिजे. सगळ्यात आधी शेंगदाणे भाजून घ्यायचे व ते थंड करून घ्यायचे. मग शेंगदाणे बारीक करून घ्यायचे. तुम्हाला पाहिजे तसे तुम्ही बारीक करू शकता, म्हणजे खूप बारीक किंवा थोडे मोठे किंवा फक्त 2 पाकळ्या असे. आणि शेंगदाण्यातून त्याची साल काढून टाकायची. आता कढईत तूप घालायचे आणि साखर म्हणजे लगेच साखर घालायची. इथे मी 1 वाटी साखर घेतलेली आहे. कंटिन्यू साखर हलवायची म्हणजे ते कढईला चिटकत नाही. इथे खूप पेशन्स लागतात, कंटिन्यू हलवावं लागतं. पूर्ण साखर विरघळली की पाकातून थोडीशी लालसर वाफ येते, म्हणजे पाक तयार आहे. आता गॅस बंद करा आणि लगेच शेंगदाणे घाला. पटकन सगळं नीट मिक्स करा. मी इथे पोळपाटाला तूप लावलेलं आहे, तुम्ही ताटाला पण लावू शकता. आणि लगेच तूप लावलेल्या पोळपाटावर ते मिश्रण ओता आणि कशाच्या तरी सहाय्याने सगळीकडे पसरवा. सर्व मिश्रण थोडं थंड झालं की चाकूने चौकोनी किंवा तुम्हाला पाहिजे त्या आकारात तुम्ही कापून घेऊ शकता. पूर्ण मिश्रण थंड झालं की चिक्की सहज निघेल आणि तयार होईल आपली खमंग कुरकुरीत शेंगदाणा चिक्की. ही चिक्की मकर संक्रांती किंवा उपवासासाठी खास असते आणि लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडते. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच भन्नाट रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.